ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आशा स्वयंसेविकांचा ताराराणी पक्ष कार्यालयावर मोर्चा, वाढीव मानधनाचा शासकीय आदेश काढण्याची मागणी. आशा स्वयंसेविकांच्या मोबदल्यात 7,000ची आणि गटप्रवर्तकांच्या मोबदल्यात 10,000 रुपयाची वाढ केल्यासह मान्य केलेल्या मागण्यांचा अध्यादेश शासनाने तातडीनं काढावा, यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून प्रयत्न करावेत. या मागणीसाठी कोल्हापूर जिल्हा आशा वर्कर्स व गटप्रवर्तक युनियनच्या वतीनं आमदार प्रकाश आवाडे यांच्या ताराराणी पक्ष कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी तातडीनं अध्यादेश जारी न केल्यास लोकप्रतिनिधींच्या गाड्या रस्त्यातच अडवल्या जातील असा इशाराही देण्यात आला. संघटनेच्या वतीनं दिलेलं निवेदन ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे व प्रकाश मोरे यांनी स्वीकारलं.
विविध न्याय मागण्यांसाठी 18 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर 2023 या कालावधीत राज्यव्यापी संप पुकारला होता. या संपाची दखल घेत मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, अपर मुख्य सचिव व आयुक्त आरोग्य सेवा यांच्यासोबत झालेल्या बैठकीत काही निर्णय घेण्यात आले होते. परंतु त्याचा अध्यादेश न निघाल्याने शनिवारी कोल्हापूर जिल्हा आशा वर्कर्स व गटप्रवर्तक युनियनच्या वतीनं राज्यभर आंदोलन सुरू आहे. त्याच अनुषंगाने आज ताराराणी पक्ष कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. कंत्राटी कर्मचाऱ्यांमध्ये समावेश जमा करावे आणि त्याचा अध्यादेश तातडीने जारी करण्यात यावा आणि अंमलबजावणी व्हावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. या आंदोलनात उज्ज्वला पाटील, भरमा कांबळे, सदा मलाबादे, सुभाष जाधव, राधिका घाटगे, कविता पाटील, विद्या जाधव, दीपाली भोसले, सारिका पाटील, संगीता कांबळे, मनीषा मोरे, संगीता कामते, छाया काळे, पूनम माळी आदींसह आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी बाळासाहेब कलागते, राजेंद्र बचाटे, नजमा शेख, सुवर्णा लाड, रमेश पाटील उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, Ichalkaranji.